बाकी तुम्ही एका एका बाजूला उभे राहा, कार्यकर्त्यांनी एका बाजूला उभे राहा.
1 ते 2 मिनिटांमध्ये गाड्या उभ्या करा. दत्त मंदिराच्या खाली गाडी निघालेली आहे.
तुम्ही इथं जा कोपऱ्याला.
सर्वांना विनंती आहे, गाडी निघाली आहे. सुनील सर, बोला गुरुजी. गाडी निघालेली आहे. आपण इकडे सूत्रसंचालन यायचं, इथे यावं, इथे जायचं, पुढे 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 जायचं. तिथे सरांना जाऊन दे. कोण आहे सर? ओ बाबा, जागा करा, जागा करा, 2 मिनिटं जागा करा, 2 मिनिटं.
हे पहा, अगदी काही क्षणातच संघर्ष होता. माननीय मनोज जरांगे पाटील यांचं या शिवजन्मभूमीमध्ये आगमन होतंय. आपण सकाळपासून त्यांचे विचार ऐकण्यासाठी ते आपल्याला चांगल्या चांगले विचार घेऊन या शिवजन्मभूमीतून जाणार आहे आणि म्हणून सकाळपासून आलेले महाराष्ट्र
मराठा बांधवांना विनंती आहे. मराठा बांधवांना
करतो, स्वागत करतो.
ओ, तुम्ही चला मागं तिकडे, चला मागं. ओ, चला मागं. वरते वरते बंधू, ओ वरते, चला मागं, सरका मागं, सरका मागं, चला.
थोड्याच वेळात यांचं आगमन होत आहे आणि जे काय जनसमुदाय मराठा समाजाचा जमलेला आहे त्यांना ते
आपल्याला सांगायची गरज नाही पडली पाहिजे. ए, मागच्या सर्वांनी बसा खाली. फक्त एक लाईन उभं राहा. बसा खाली, सर्वांना विनंती आहे.
साखळीची लोक सोडून बाकीच्यांनी बसलं तरी चालेल.
संबोधणार आहेत आणि पुढील वाटचाल मुंबईकडे जाणार आहेत.
सर्वांना विनंती, साखळी करायची पुढची साखळी करा, एक एक साखळी करा पुढच्या, एक एक साखळी करा आणि ढकला सगळ्यांना नरेश, ए सर्वांना नरेश,
जे काही उपोषण करण्यासाठी लोक बरोबर आलेले आहेत ते आता मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांना आत्ताच शिवनेरी किल्ल्याचं
खाली बसा.
साखळी करायला मागे जातो.
शिवनेरीवर जाऊन दर्शन घेतलं आहे दादांनी आणि ते आता पायथ्याशी येऊन लोकांना दोन शब्द बोलणार आहेत. तरी मित्रांनो,
थोडंसं मागं सरकार, बसल्यांनी सुद्धा मागं सरकार
5 मिनिटाच्या आतमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे लवकरच स्टेजवर येऊन
थोडंसं तिकडे सरकार मागे म्हणजे यांना पण जागा होईल.
पत्रकार बंधू, पत्रकार बंधू समोर यायचं, इकडे इकडे जागा आहे.
जनसमुदायाला
पत्रकार बंधू समोर जागा केलेली आहे मीडियासाठी. 2 मिनिटं फक्त वर येऊ द्या.
ते बघताय आपण लाखो
तिकडे 2 मिनिटासाठी सहकार्य करायचं या रोडमध्ये, 2 मिनिटं सर.
हे पहा, पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे, ज्या ज्या सूचना आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करा. पत्रकार यांना नम्र विनंती आहे, तुम्ही इकडे या. अहो, पत्रकार कक्ष आहे माऊली. हो हो, सावकाश सावकाश.
हा, दिसतंय दादा.
हे पहा, पत्रकार कक्ष आपण स्वतंत्र स्थापन केलेला आहे.
आयोजनशी आयोजनशी धावायचं नाही.
या स्पेस
पत्रकार साहेब, पत्रकार साहेब, आपण सहकार्य करायचं, विनंती आहे आपणास.
जाळी धरायची आहे, जाळी. ते बॅरिकेड पोलिसांना विनंती आहे, ते बॅरिकेड काढायचंय मधलं. मनोजदादांची एंट्री ज्या ठिकाणावर होणार आहे ते बॅरिकेड त्यावेळेस काढायचंय. आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहात.
गाडी आलेली आहे. गणेश दादा, गणेश दादा, गणेश दादा, आपणास विनंती आहे या ठिकाणी जर गाडी आत येणार असेल तर फक्त एकच गाडी येतील.
काही आगमन होतंय.
जर मनोज दादा जरांगे पाटील त्या ठिकाणी उतरणार आहेत, त्यांना घेऊन फक्त इकडे यायचं, बाकी कोणी धक्काबुक्की करायचं नाही. विनोद भाऊ, गाडी आत येऊन द्यायची या ठिकाणी, सर्वांना विनंती आहे, गाडी इकडे येऊन द्यायची, गाडी आत घ्यायची, सर्व मागे सरकतील.
थोड्याच वेळात
महापौर साहेब, गाडी आतमध्ये आणायची आहे आणि ज्यावेळी दादांचं आगमन व्यासपीठावर होईल त्यावेळी या उभे राहिलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती की त्यांनी कृपया खाली बसून घ्यायचे.
या ठिकाणी बघताय आपण की मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन थोड्या 5 मिनिटांमध्ये स्टेजवर होत आहे आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याहून, शिवनेरी शहरातून ही जनसमुदाय जमा झालेला आहे आणि हा जनसमुदाय आता मुंबईकडे जाणार आहे. त्यापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाला मार्गदर्शन करणार आहेत. तर हे मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये दादाचं आगमन स्टेजवर होत आहे.
चला, सांगितलंय ना? ओके. फटाकेवाले मित्रांनी सगळ्यांनी तयार राहायचंय. चला मागे सरका. हो, आम्हाला वारंवार सूचना द्यायला नका लावू. अहो, रात्रीपासून ओरडून ओरडून फार घसा दुखतोय अक्षरशः. सर्वांनी सहकार्य करा.
ज्या लोक कुणबी प्रमाणपत्र मिळाले नाही त्या लोकांचं शिक्षण अधुरं आहे आणि मागासलेला महाराष्ट्र म्हणून ओळख आहे आणि त्यामुळं मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या लेकराबाळांचं संसार चालवण्यासाठी किंवा भविष्य घडवण्यासाठी हे आज उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे आणि थोड्या वेळात स्टेजवर मनोजदादा जरांगे पाटील हे स्टेजवर येऊन मराठा समाजाला मार्गदर्शन करणार आहेत. मित्रांनो, गेल्या 70 वर्षापासून
समन्वयकांना विनंती आहे, खाली उतरायचंय.
राज्यकर्त्यांनी मराठा आरक्षण दाबून ठेवलं होतं आणि हे मराठा आरक्षण मिळवण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेल्या 2 वर्षापासून उपोषण केलं आहे आणि उपोषणाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 54 लाख
रमेश, तुम्ही जा बरं तिकडं.
गेट पाशी जायचं, समन्वयकांना विनंती, गेट पाशी जायचं लवकर.
नोंदी सापडल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पण त्या नोंदी सापडावत आणि सरसकट कुणबी
सर्वांना विनंती. आले सर्वजण आले.
आले झाले झाले.
प्रमाणपत्र देण्यात यावं हे यांनी
जे समन्वयक त्यांनी त्या ठिकाणावर जायचंय.
केलेलं आहे. तरी मित्रांनो, लावू का इथं? अरे भैया, दोन्ही बी
सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जे मराठा बांधव बसले ना, गाडी इकडे येणार आहे, अशी जाणार आहे. सर्वांना विनंती आहे,
हे पहा, सर्वांनी मागे सरका, पुढे येण्याचा प्रयत्न करू नका. पोलीस प्रशासनाने ज्या ज्या सूचना दिल्या त्याचं तंतोतंत पालन करा.
चालू.
हे पहा, फक्त दादांचीच गाडी, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचीच गाडी बॅरिकेडच्या आतमध्ये येईल.
सेल्फी कोणीच काढायचं नाही, मोबाईल आत ठेवायचे. सर्वांना विनंती आहे. सरपंच साहेब, तारक सरपंच साहेब, आपणास विनंती आहे, गाडी इकडे येऊन द्यायची स्टेजकडे.
आमचं शिक्षण होत
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवराय.
अरे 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 अरे,
एक मराठा, अरे एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद. अगदी काही क्षणातच दादांचं आगमन या ठिकाणी होतंय. आपण त्यांचं स्वागत नियोजनाप्रमाणे करणार आहोतच.
नाना सरपंच साहेब, तारक सरपंच साहेब, या ठिकाणी गाडी सरळ येऊन द्यायची पुढे, विनंती आहे आपणास.
दादांचीच गाडी फक्त आतमध्ये उद्या तिथं जी कार्यकर्ते उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण
नाना नाना स्टेजकडे गाडी येऊन द्यायची विनंती आहे सर्वांची. एक 5 मिनिटासाठी सर्वांना विनंती आहे. सरपंच साहेब, नाना गाडी स्टेजकडे येऊन द्यायची आहे. हा, गाडी आमची गाडी स्टेजकडे येऊन द्यायची आहे फक्त.
स्टेजकडे येऊन द्या.
सर्वांनी बाजूला यायचं, सरपंच बाजूला, सारखं सारखं बाजूला, सरकार बाजूला लवकर. छत्रपती शिवाजी महाराज की अरे अरे,
मागे सरका,
सर्वांनी मागे सरकायचं, गडबड करायची नाहीये.
पुष्पवृष्टी करायची आहे.
या गाडी गाडी बाहेर जाणार आहे, इकडून मागे सरकायचं, उठायचं. गाडी इकडनं जाणार आहे, गाडी इकडनं जाणार आहे, उठायचं. गाडी आली इकडून. चला मागे सरका, मागे सगळ्यांनी बाजूला यायचं.
भारी भेटले बरं आपल्याला.
सर्वांना विनंती आहे, बाजूला सरकायचं. डीजे बंद करायचं, डीजे बंद करायचं, डीजे बंद करायचं, बंद करायचं. अतिशय उत्साहात आपण सर्व समाज बांधवांना विनंती आहे, पाटील यांचा सर्वांना विनंती आहे, दादा आपल्याला
आपण बघताय दादांचं आगमन झालेलं आहे.
सर्वांना विनंती आहे.
दादा स्टेजजवळ आलेले आहेत आणि दादांचं आगमन झालेलं आहे.
गाडीतलं संबोधन करणार आहे.
दादा गाडीमधून उतरलेले आहेत. दादा जरांगे पाटील यांचं आगमन स्टेजवर
सर्वांना विनंती आहे,
0 मिनिटात होत आहे. दादा आलेले आहेत.
सर्वांना विनंती आहे, खाली बसायचे. सर्वांना विनंती आहे, खाली बसायचे.
समोर उभे असलेले सर्व मराठा बांधव विनंती आपण आता
सरपंच, सरपंच, इकडे
सर्व मराठा बांधवांना
सरपंच, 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 मामा इकडून इकडून. माईक दिलेला आहे, माईक दिलेला आहे.
शुभम.
अरे, अरे, अरे! संघर्ष अरे आता कुठं जायचं? कशासाठी जायचं? संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. अरे आता कुठं जायचं? सर्वांनी शांत बसायचे, दादा आपल्याला संबोधन करणार आहे. मात्र टाकायचा नाही. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, शांत बसायचं. दादा आपल्याला संबोधन करणार आहे व पुढील मार्गदर्शन करणार आहे. सर्वांना विनंती आहे, शांत बसायचं.
सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाहीये, मुंबईला जायचंय, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन.
सांगा त्यांना.
तुमच्याकडे काही ते बंद कर ना.
ठेवा ठेवा, सुरू केलं, गोंधळ करू नये. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही 70-80% लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर का रे बाबा गरीबाच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे. काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही. लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसाची दिली, ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे. सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचा कौतुक करेल. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर 5000ची परवानगी दिली, सगळ्यांनी तिथं जाऊन काही करायची गरज नाही. तिथं जवळ कोणतं ग्राउंड देते आणि त्याच्यावर बाकीच्या बसायचं आणि कच्चून खायचं आणि झोपायचं.
त्रास दिला की तिथून उठायचं आणि आमच्या पाशी यायचं, किती सोपं आहे. पण आडमुठे वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचंय, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठा वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला घरून पाठवलंय मुंबईला, त्यांना आशा आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळं आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणले ना 5,000 आझाद मैदानला बसा, 4,000 बसू, काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू.
चालू आहे ना.
ते 5,000 गेले तर दुसऱ्या 5,000 यायचं सुरू. किती सोपे आहे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानला जायचं, काय करतो आझाद मैदानला येऊन? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे 70 वर्षात न मिळणारं आरक्षण 3 करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त 5,000चा, बाकीची इथं बसा, लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हल्लो का मग तुम्ही शंका घ्या, तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे बी गेले, मग नाव ठेवा. आपलं कोणी ना कोणी मांडी घालून बसलंय ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बंद. आपल्याला कोणी उचकित, आपण हेच मग रागीट जाऊन यायची गावात आहे. मग काय आता आता ही ग्रामीण भाषेची भाषा आहे, लगेच म्हणजे घोडे लावले. आता काय करावं यांना, आता ती भाषा आहे खेड्यापाड्याच्या, तिला काय करावं. आता मी काय येशीत जन्मलो नाही, मग काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येईन चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी, अस्सल मराठ्यांची अवलाद पैदाशी माझी. मी आपल्या इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पोट. ते म्हणजे ते मॅनेज करून व्हायना नाही पाहिजे मला पदर पैसे तो काय म्हणणं आहे तुझं. म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या. हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी आहे. त्यांनी डाव केलाच ना 5,000, 5,000च बसू. बाकीचे हे म्हणले की इथं बसा, तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी जाऊ, एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला. आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडियासमोर बोलायचा विषय नाही. 8 जवळपास 7-8 टप्पे आपण केलेले आहेत आंदोलनाचे ह्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. त्रास दिला.
उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, झोपटलं फिपटलं, महाराष्ट्रात चाक फिरून देतात नाही मावल्या, करोडो मराठी रस्त्यावर आहे. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही. आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपलेच आहेत, त्यांना आतून वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वरचं डवचित आहे, लावले तोडून लावले तोडून. आता त्यांनाही गोड लागत असेल मनातले मनात, आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कचाकच पैसे लागायचे शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगर पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्यालाही मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तुम्हाला मी बोललेलो? आपण इतका संयम धरा, किती उचकिले तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्ध्या पुढे गेले ना म्हणायचं हा गेले आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबर एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायच्या. पोट दुखा लागलं की एक गोळी द्यायची खाय, ते माझ्या संग डोकं लावते. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तर सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे बातलेले जात तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा गपची बस इथं, आम्ही बसायलो, तो काय एकटा लय शहाणा नाही.
हो बरोबर आहे.
काही आपले भाव तिथं लढतेत, काही भाव इथं लढतेत आणि काही भाव गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे आहेत, त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे ऐ ते लांब जाऊन टकोऱ्यावर टाकीशील नाही. मला वाटलं येवलं येवलं चालत का ते सध्या लांबूनच हिटत आहे, लांब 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 पळायचं सध्या लांबून हिंडत. बेट्या माझ्या नादी लागल्यावर तोच होत असतं, मी सोपा नाही. मला सगळे वेडे समजते, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणजे ह्यो येडा आहे. फक्त देवेंद्र फडणवीसलाच माहिती आपण काय रसायन ती.
त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचे. 5,000 तर 5,000, 2,000 तर 2,000 बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण त्यामुळे तुम्ही एवढीच घरी, त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणले बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना, धडाधड गाड्या लावा आणि गाड्यात झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा. कोणी आडवं.